मापगाव दरोडा प्रकरणातील 7 जण पोलिसांच्या ताब्यात. मापगाव येथील सशस्त्र दरोडा प्रकरणातील 7 जणांना गजाआड करण्यात आले आहे. अलिबाग पोलीस ठाणे स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकाने ही संयुक्त कारवाई केली. या धडाकेबाज कारवाईने अवघ्या काही तासांमध्ये आरोपींच्या मुसक्या आवळण्यात रायगड पोलिसांना यश आले आहे. मापगाव येथील पाथरे यांच्या घरावर शनिवारी मध्यरात्री सशस्त्र दरोडा टाकण्यात आला. घरातील काही मंडळींना डांबून ठेवण्याबरोबरच पेट्रोल अंगावर टाकून जीवे ठार मारण्याची धमकीही देण्यात आली. घरातील दागिने व रोकडसह 18,22,000 रुपयांचा ऐवज दरोडेखोरांनी लंपास केला. या प्रकरणी अलिबाग पोलीस ठाण्यात अज्ञातांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. या प्रकरणाचा तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक भरत फरणे यांच्याकडे सोपवण्यात आला. घटनेचे गांभीर्य ओळखून पोलीस अधीक्षक आचल दलाल यांच्या मार्गदर्शनाखाली पथक तयार करण्यात आले. अलिबाग पोलीस ठाणे व स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने संयुक्तरित्या तपास सुरू केला. CCTV कॅमेऱ्यांसह वेगवेगळ्या माध्यमातून दरोडेखोरांचा शोध घेण्यात आला. अखेर त्यांना पकडण्यास रायगड पोलिसांना यश आले आहे. 7 जणांना ताब्यात घेण्यात आले असून त्यांच्या विरोधात गुन्हा नोंदवण्यात आला आहे. गुन्हा दाखल झाल्यावर काही तासातच हा गुन्हा उघडकीस आणण्यास पोलिसांना यश आले. दरोडेखोर भिवंडी या परिसरात असल्याची माहिती समोर येत आहे.
अशाच अनेक घटना आणि बातम्या जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब करा आमचं यूट्यूब चॅनल KV news आणि इन्स्टा पेज Krushival न्यूजला फॉलो करा.